Welcome back to my channel. आणि आज मी इकडे बनवणार आहे एक पॅन केक जो माझ्या मुलांना खूप आवडतो. इकडे मी घेतलेला आहे अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी तेल, बदामाची आणि टुटी फ्रुटीचे काप, गव्हाचं पीठ अर्धी वाटी, मैदा, साखर, एक अंड आणि इथे आपण एक इनोची पुडी वापरणार आहे वापरणार आहोत. सर्वात आधी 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 आपण अंड फेटून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घेऊ आणि तेल पण फेटून घ्यायचं चांगलं. जेवढं हे पॅटर्न फेटू तेवढं ते छान होईल. आता आपण साखर घेऊ. साखर आपल्याला विरघळेपर्यंत फेटून घ्यायची. आता आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे पॅटर्न थोडं घट्ट होतंय तर ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं दूध घेऊया. दूध आपण लागेल असं वापरणार आहोत. आता गॅर गरा ॲड करूया, तो पण चांगला मिक्स करून घेऊया. परत थोडं दूध घेऊया. इथे मी मैदा पण ॲड केलेला आहे.
दूध आपल्याला थोडं थोडं वापरायचं आहे, डायरेक्ट नाही टाकायचं आहे. आता हे पॅटर्न आपला चांगला हलवून झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण एक इनोची पुडी ॲड करूया आणि चांगली मिक्स करून घ्यायची या पॅटर्नमध्ये. चला तर मग आता केक बनवायला घेऊया. एका पॅनला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता त्या तेल लावलेल्या पॅनमध्ये डायरेक्ट आपल्याला हे पॅटर्न घ्यायचे आहे. गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. दहा ते पंधरा मिनिटात हा केक तयार होतो. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊया आपण. एक पाच ते दहा मिनिटांनी आपल्याला चेक करायचं आहे केक, आणि तो शिजत आला की त्याच्यावरती आपल्याला टुटी फुटी आणि बदामाचे काप डेकोरेट करून घ्यायचे. बघा कसं छान तयार झालेलं आहे.
आणि आता पुन्हा एकदा झाकण लावून घेऊया. आणि एक पाच मिनिटांनी आपण एक तवा घ्यायचा आणि त्या तव्यावरती पॅन आपला पालथा टाकायचा, म्हणजे तो दोन्ही बाजूनी बेक होईल. चला तर मग आपला केक तयार आहे. तुम्ही करून पहा, झटपट आणि छान होतो तयार हा. लहान मुलांना पण आवडतो. हा मी बिना टुटी फ्रुटीचा केलेला केक आहे, असाही छान लागतो. चला तर मग माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.